कलाकार येत आहे, दहीहंडीचा उत्सव आहे, अजून फोनवर बोलणं सुरू आहे कारण दहीहंडी तो एन्जॉय करतोय. खूप भारी सिनेमा पण आहे, पण सिनेमाचं प्रमोशन दहीहंडी कमाल आहे ना, माहोलच कमाल आहे.
एनर्जी हवे सुरुवात कुठून तरी करायची असते आपली. मला वाटतं की कृष्ण जसे त्यांच्यामुळे आपल्याला आपल्याला दहीहंडीचा एक हा सण उत्सव आपल्याला काय म्हणूयात कळला आणि आपण तिथून सुरुवात झाली आहे.
थांबा थांबा, एक मिनिट, एक मिनिट. हे मोठा गोविंदा पथक आहे. एक मिनिट. आता फाटक साहेबांनी अनाऊन्स केलंय.
पण रासलीलासाठी सुद्धा कृष्ण तेवढेच हे आहेत.
हे कोण आहे? नाही, फाटक साहेबांनी अनाऊन्स केलंय आता.
तर तसंच ह्या जोडीची रासलीला बघण्यासाठी आणि ही प्रेम कहाणी बघण्यासाठी तुम्ही थिएटरमध्ये यावं ही आमची अपेक्षा आहे.
खूप ज्ञान ना. मित्रांनो, तुम्हाला प्रभादेवीच्या या मंडळाला फाटक साहेबांनी संधी दिली आहे, ती संधी सोडू नका. थोड्याच वेळात मुख्यमंत्री साहेबांचं आगमन होत आहे, तोपर्यंत तुम्ही
तर आरपार नावाचा आमचा जो सिनेमा आहे 12 सप्टेंबरला रिलीज होतोय.
पण आजची एनर्जी वेगळी आहे ऋता, दहीहंडी आहे, ठाण्याचा रंग वेगळा आहे.
थांबा. त्यांच्या उपस्थितीमध्ये तुम्हाला फळ संधी दिली जाते. 5 मिनिटं त्यांचं आगमन होत आहे, खाली उतरा, दिवे लावा, सगळ्यांना दाखवा.
आजच्या रंगाबद्दल प्रमोशन बद्दल काय सांगशील?
आम्ही ठरवलंय आता आरपार जायचं, त्यामुळे दहीहंडी असो, गणपती असो, नवरात्र असो, काही पोस्ट, कारण पोस्ट रिलीज पण महत्वाचं आहे.
अरे बोल बजरंग ये बा.
आणि ऑल्सो मुळात लाईक ललित सेड की एनर्जी महत्वाची आहे आणि आमच्या फिल्ममध्ये पण इमोशन्स असे सगळे खूप एक्स्ट्रीम आहे.
और संकल्प प्रतिष्ठान में एक बहुत बड़ी बॉलीवुड की हस्ती मौजूद होने जा रही है.
तुम्ही आमचा टीजर पाहिलास का तू? आणि गाणं
He is none
गाणं पण पाहिलंय,
Sunil Shetty.
पण तुमच्या दोघांच्या जोडीला चांगली रिस्पॉन्स मिळतोय. How happy are you guys?
खूपच कमाल, कारण मी बऱ्याच दिवसांपासून एका रोमॅन्टिक फिल्मची वाट बघत होतो आणि ती फिल्म मला ऋताबरोबर करायला मिळते आणि या जोडीला इतका चांगला प्रतिसाद मिळतो, इतकं चांगलं रिसीव्ह होतंय, तर खूपच जास्त आनंद आहे.
How happy are for the जोडी?
व्हेरी हॅपी, व्हेरी हॅपी, कारण आम्हाला खूप मजा आली आणि I was really looking forward की मला ललित बरोबर कधी काम करायची संधी मिळेल. आरपारमुळे ती मिळाली. I am really very happy and excited. आणि more than that मला असं वाटतं की आम्ही आधी आमच्या आधी जे जे प्रोजेक्ट झाले तर त्या जोडींवरही आम्हाला खूप जास्त प्रेम मिळालंय आणि त्या इतक्या मोठ्या मनाने आम्हालाही एक्सेप्ट केलं, सो मला याचाही आनंद आहे खूप जास्त.
Sunil Shetty ji, आपका हम तहे दिल से इस्तकबाल करते हैं और दहीहंडी उत्सव की आपको ढेर सारी शुभकामनाएं देना चाहेंगे. संकल्प प्रतिष्ठान के हमारे रविंद्र पाठक जी की ओर से हर साल इसका आयोजन होता है. This is the 20th year we are celebrating here.
super गोष्ट आहे आणि तुम्ही असं एन्जॉय करा.
आज यहाँ पर 9 तरह के 2-3 पथक आए थे, उन्होंने 9 तरह की सलामी दी है और आप आए तो हम चाहेंगे थाना वालों की सभी की प्यार भरी सलामी सुनील शेट्टी को हाथ ऊपर करके दीजिए.
आता आपण आरपार गप्पा मारत राहू, पण आजचा हा माहोल तुमचा आनंदी जाऊ दे एवढीच अपेक्षा. Thank you so much guys, thank you. तुम्ही बघताय आनंद आहे, कलाकार सगळीकडे चाललेत, ठाण्यात पण आलोय आणि ठाण्यात पण तेवढाच आनंद मिळताना दिसतोय.
एवरीबॉडी ये बात.
नागेश सोबत श्रेयस सावंत, pudhari news, Mumbai.